नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे आपण आमच्या शेतामध्ये आणि शेताच्या कडेची जी आजूबाजूला झाडं झुडपं असतात ती नष्ट करायची, कारण त्याच्यामुळे शेताच्या पिकांना चांगली वाढ होण्यास मदत होते. तर आपण ते बघणार आहोत. बघा, ही अशा प्रकारची शेताच्या आजूबाजूने झाडं झुडपं आहेत, ही नष्ट करायची. तर त्यासाठी तुम्हाला मी दाखवतो काय काय लागतं. तर मित्रांनो, हे बघा, हे राऊंडअप हे एक औषध आहे, हे गोल हे एक औषध आहे आणि हे अमोनिया साल्ट ऑफ ग्लायफोसेट हे एक औषध आहे. तर याचं मी तुम्हाला प्रमाण सांगतो, किती किती घ्यायचं आणि कसं घ्यायचं ते आपण बघणार आहोत.
हम्म, ठीक आहे, पातळ आहे.
तर ही पूर्ण पुडी याच्यामध्ये टाकली जाते.
कुणाला माहिती सांगते.
आणि त्याच्यानंतर हे राऊंडअप हे शंभर एम एल घ्यायचं.
किती एका पंपाला किती टोपणं?
दोन. तर ही पन्नास एम एलचं एक टोपण आहे, अशी दोन टोपणं घ्यायची. हे झालं एक, हे झाले दोन, हे आहे गोल.
तू कशाला हात केला आणि नाही आता होत की सांडरा ती सांडणार.
हे वीस एम एल आणि हे त्याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळायचं. ह्याच्यामुळं हे जी झाडे झुडपे असतात ती जळण्यास मदत होते.
ही टोप.
आणि आता हे अशा प्रकारे
फवारणी फवारणी.
सुरुवात झाली. हे पहा मित्रांनो, ते जे औषध मारलं त्या औषधाचा पूर्ण परिणाम शंभर टक्के ही नको असलेली झाडे झुडपी अशी नष्ट होते आणि हे आपले पिकास चांगली वाढ होण्यास मदत होते. तुमच्याही शेताच्या आजूबाजूला जर अशी झाडी झुडपी असेल तर तुम्ही हा उपाय करून नक्की नष्ट करू शकता. धन्यवाद.